तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं विठ्ठल सोळशे यांच्या शेडमध्ये आपण मुलाखत घेतली होती. तर आज आपण यांच्या रानामध्ये आलो आहे. तर यांना आज विचारू आपण झाडाला औषध काय मारता तुम्ही, आपल्या तुतीची क्वालिटी कशी आहे, यांना विचारून घेऊ सविस्तर.
तर ही जे झाड आहे तुतीचं, हे जरी म्हणजे आपण फास्ट वाढण्यासाठी ह्यासाठी काय काय प्रोसेस करावं लागते, म्हणजे जेणेकरून कमी दिवसात आपला पाला मोठा यावा असं?
कमी दिवसात हे रेशीम हे असं 50 दिवसात पाणी आहे, कापणीला येतं 50 दिवसात.
हां, म्हणजे 50 दिवस लागतात एकदा कट केल्यावर.
हां, त्यांचं अंतर आहे आमचं बघा 4.5 बाय 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट असं लावतोय आम्ही. लागत दाटच झालेले.
बरं बरं
ह्याला पहिली गोष्ट रासायनिक फवारा चालत नाही, तणनाशक आम्ही सी पॉवर म्हणून खाली वापर करतो याचा, याच्या तणासाठी.
बरं. म्हणजे तणासाठी.
याच्यात काय वर जाऊ देत नाही, खाली वाक हातानं पंपानं आम्ही स्वतः वैयक्तिक मारत असतो. या पानासाठी वाढीसाठी प्रेम म्हणलं तर पोषण म्हणून एक आहे आणि SRPF silicon म्हणून एक मारतो याच्यावर.
बर बर.
आणि हे बोकडा येऊनी म्हणून थंडीचं रोगर किंवा जैविक कुठलं तरी कीटकनाशक मारून घेतो, पण ती मारल्यापासून 30 दिवस तर पाला घालायचा नाही.
किती दिवसांनी मारता तुम्ही स्प्रे तरी?
एक फुटभर असताना पाला तिथून ते पण कमीत कमी 50 दिवसांना कापणी होतं. त्याच्या आधी एक ईदभर आला, छाटल्या छाटल्या म्हणजे युरियाचं एखादं नग गुन्हे, परत पोटॅश, निंबोळे, परत अमोनियम सल्फेट, परत सुपर गोळी, नंतर 5 पोतीचा एकरी डोस टाकतो प्रत्येक फवारणीला.
हम्म, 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 हम्म.
हे छाटणी झाली का
बरं, आता हे तुम्ही कट करून जेवढा पाला आलाय, मग ह्याच्या म्हणजे पाला आल्यावर ह्याला तुम्ही काय फवारणी केली का आता सध्याला?
आता असं ना केली एक पोषण SRP silicon म्हणून येत ते, त्या औषधाचं पोषक SRPचं काम आहे करतंय सिलिकॉन पान पातळ आणि पान मोठं पडायसाठी ही SRP काम करतं.
बरं, त्याचं काय काम आहे, ते औषध काय काम करत आहे? बरं बरं.
पोषण आणि अन्नद्रव्य चांगलं ऑक्सिजन घेणार, पान मोठं झालं का पाळी चांगली ठसठशी मोठी होती, क्वालिटी राहते, असं होतं ह्याला.
हम्म, हम्म. क्वालिटी येणार पाल्यात चांगलं. हम्म.
त्यासाठी
आता किती दिवस झालं फवारा मारून याला?
फवारा मारून 10 दिवस झालेत. तो काय पानं चांगले, ते वाढ बी शेंडा
पानं कवळी दिसते जरा चांगली.
शेंडा चालतोय. हम्म, हम्म.
चांगला चालू आहे. आणि खालनं शेणखत टाकायचं राहिले. आता शेणखत आता आमच्या गेल्या महिन्यात अतिवृष्टी झाली, पावसाचं इतकं भयानक बघितलं तर सगळ्या न्यूजला बघितलं असेल, ही पाझर तलाव आहे, ह्या तळ्याचं पाणी ह्या पूर्ण रेशीममध्ये पाणी होतं.
बरं बरं.
आटल्यापासून आता ही वाढ चालू झाली. इथं अति खूपच नुकसान झालं.
हा, दिसतंय पाण्यावर आलेलं.
सरकारने याचं काय आम्हाला भरपाई एवढी दिली नाही की मुठभर चिमटे एवढं अनुदान दिलेलं आहे.
हम्म,
नुकसान लय झालं.
नुकसान आमचं 100% नुकसान असून एवढं दाखवलंय.
हम्म.
आणि बातमीला न्यूजला देतात की भरपूर आम्ही एकरी ती 29,000, 30,000, 18,000 कोरडवायला, ही काय नाही अफवा आहे. आमच्या प्रत्यक्ष नुकसान झाले त्याप्रमाणे आम्हाला भरपाई बी मिळाली नाही.
त्याच्यामुळे एवढं आमचं नुकसान होऊन सुद्धा की तलावाचं पाणी अतिवृष्टीनं हिरी गाळात गेलेली आहे आमची, त्याचा मोबदला आम्हाला अजून मिळाला नाही.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामुळं आमची वाढ बी जरा क्वालिटी कमी राहिली पाणी झाल्यामुळं.
म्हणजे पाणी जास्त झाल्यामुळे.
पाणी एक 15 दिवस यात रेशीम तुतीत पाणी होतं.
बरं. आता ही जी तुम्ही ड्रिप केली ही म्हणजे इनलाईन आहे ना पूर्णपणे?
हा, पूर्ण इनलाईन रिप आहे पाण्यासाठी, पाणी नियोजन.
पाण्यासाठी म्हणजे चांगलं पाणी पडावं लागलं.
हा,
पाणी म्हणजे किती तास सोडताय तुम्ही साधारण पाणी?
आपले कसं असतं आपण रानात प्रत्येक रानात वेगवेगळे पद्धत असते. आपले माळाचं रान आहे, ज्या वापसा येतो 2 दिवसाला दिसाड पाणी सोडतो आम्ही.
हम्म, हम्म. बरं बरं. किती मग साधारण किती तास सोडता तुम्ही पाणी?
एक 3 तास पाणी सोडतो दिसाड.
बरं. कंटिन्यू 3 तास पाणी 1-2 दिवसातून सोडताय तुम्ही.
हां हां, त्यामुळं रान बी सुकलं पाहिजे, मुळे बी
बरं. म्हणजे खालून काय लिक्विड वगैरे काय सोडता तुम्ही याला?
लिक्विड नाही, काय सुद्धा नाही. आम्ही तसलं हे रेशीमला लिक्विड हे काहीच चालत नाही, फवारणी आणि हे
बरं बरं. फक्त फवारणीच.
आळीवर परिणाम होतो का?
आळ्यानं परिणाम होतो. आणि एकदा सोडलं का परत 50 दिवसानं काय काही सोडायचं नाही. 50 दिवसात लवकर कापणी होती ना.
हां हां. मग आता समजा आपण एखादा नवीन शेतकरी आहे, त्याला जर लागवड करायची असेल तर लागवड किती फुटावर करावं लागलं आणि कुठल्या कुठल्या व्हरायटीचे रोप चांगले आहेत लागवडीसाठी?
50 लागवडीसाठी A1 quality लोक रोप मिळू शकतात, नाहीतर हे जे काटक्या सुद्धा लाकडे लावू शकतात.
बरं. चांगल्या प्रकार. बरं. म्हणजे आपण जसा ऊस लावतो तसं जर
ऊस लावता 5 फूट अंतर सोडावे कमीत कमी.
मधल्या मधल्या पट्ट्यात.
हां,
हां हां. आणि असं किती अंतर सोडायचं दोन्ही झाडामध्ये?
5 बाय 2 लावा.
2 फुटावर.
हां,
आता ही जी तुम्ही लागवड केली, ह्या लागवडीला साधारण किती वर्ष झाली या लागवडीला?
ह्या लागवडीला कमीत कमी 3 वर्ष झाले. दुसरा प्लॉट आहे ते 5 वर्षाचा आहे, वर बघायला मिळेल तुम्हाला.
बरं बरं.
अच्छा.
आणि ही जर आता तुम्ही समजा आता ही पाला मोठा झाला आणि खालून जर पिकला पाला, मग कट केल्यानंतर मग तुम्ही हे जे वर लाकडं जे आता हे जे तुम्ही आधी कट केलेलं आहे, हे कशा कशा साह्यानं कट केलं तुम्ही काय?
आम्हाला आमच्याकडे ब्रश कटर आहे, शासनाकडनं ती कृषी खात्यातून अनुदान आहे त्याला ब्रश कटरला, ती पण मिळते सबसिडीवर, 50% सबसिडीवर.
बरं बरं. हां. हम्म, हम्म.
ते मिशन घ्यायचे आणि जे वेळेला आपण पाला कापतो खालून पिवळा होतो तिथून कापायचा आहे, हिरवा पाला आहे तेवढा, आणि तिथून राहिलेली कटके असते ती मिशन कटर करून टाकणे.
हां हां. म्हणजे पिवळा पाला आणायला चालत नाही.
परत नव्यानं अजून 50 दिवस आपण घास वैरीने जर गुरांना घास घालतो तसं 50 दिवसात येतं, तसं ही रोपांचं 50 दिवसाला पाला कापायला येतो.
आणि जर समजा आपण आज नवीन लागवड केली,
आणि पहिली गोष्ट आहे पानावर राहतंय, पान असेल तर आळी चांगली येते, आळी आली तर कोश चांगला एक ग्रेडचा मिळतोय.
क्वालिटी म्हणजे पानात क्वालिटी पाहिजे. हम्म, हम्म. या आपण जर सुरुवातीला आता लागण केली तर साधारण किती दिवस लागतात आपल्याला पाला घालायला?
एक रान जर चांगलं असेल, मशागत जर चांगली असेल, त्याला खत व्यवस्था पाणी संगोपन केलं तर 6 महिन्यात पहिली कापणी होते आणि तिथून परत लागवडीपासून 6 महिन्यात बॅच जाते.
6 महिन्यात, म्हणजे लागवडीपासून 6 महिन्यात बॅच जाणार आपण. बरं बरं. तर आता आपण हे तुम्ही बघितले, हे तुमचं जे आता हे खोडाचं नियोजन तुम्ही एकदम उत्तम केलंय. म्हणजे आता हे हे जे आता रान एकदा घट झालं नंतर मग ह्यामध्ये काय मशागत करावं लागेल काय?
ह्याच्यात पॉवर टेलर हाय, पॉवर टेलरनं छोटे मिशन पॉवर टेलर किंवा बैला साह्याने परत किंवा हे विडर, पॉवर विडर.
बैलाच्या साह्यानं काय? हां हां त्यानं म्हणजे पूर्ण रान हे भुसभुशीत करून घ्यायचं.
पण आता नवीन लहान ट्रॅक्टर बी निघलाय, 4 व्हीलर.
हां हां म्हणजे भुसभुशीत करून घ्यायचं पूर्ण.
हा, आपण ऊसाची जशी मेहनत करतोय तशी ही मेहनत केली वर्षाच्या वर्षाला एकरी 4 डॅम्पिंग शेणखत घातला की एक नंबर उत्तम बॅच निघेल.
हम्म, हम्म.
झाड जळत नाही का ह्याचं?
ही जाड जळत नाही. हे रेशीम अशी तुती की नैसर्गिक एक कट केलं का त्याला 4 फुटतात.
जंगली झाडासारखं. हम्म, हम्म. म्हणजे साधारण हे जंगलासारखंच आहे, म्हणजे जेवढं आपण कट चांगलं करल, व्यवस्थित करल.
चांगल्या पद्धतीने काडी खालनं मुळी चांगली चालली पाहिजे, त्या पद्धतीने ही चांगली.
हां. हे तुमचा आता किती किती एकराचा प्लॉट आहे?
हे 2 एकराचा प्लॉट आहे, त्या एकराचा आता वरून चालू आहे बॅच. आता तुम्ही शेडमध्ये बघितली प्रत्यक्ष ते एकरातली.
हां.
आता ही आता ह्याच्यावर नवीन 5-10 तारखेला आळे येणार, 10 तारखेला दुसऱ्या बॅच.
बरं, मग दुसरी बॅच यानंतर.
मग तिथं वर तिकडची कामं करून घ्यायची, चौथा मोल्ट उठस तर परत मग ही कापणीला चालू.
हम्म. म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे या क्षेत्रात.
100% सगळं.
बरं. जरी
आणि स्वतः मी पैसे बी घेतले, त्याचे पावती बी दाखवू शकतो तुम्हाला.
होय. जसं आता नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आता अजून काही नवीन लागवड करायची असेल तर विठ्ठल सोळसे यांच्या फार्मला अवश्य भेट द्या. आणि काय अडचण असेल रेशीम शेतीबद्दल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला त्याच्यावर 100% उत्तर भेटेल. काय तुम्हाला करावं लागणार आहे ते 100% आम्ही सांगणार आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.